गोवे शेवटीचे परमार्थिकाचा शेवट महत्वाचा, लक्ष देऊ नका. परंतु शेवट महत्वाचा असून शेवट अवघड आहे. त्याच्याकरता दम टाकून निवांत बसून होईल की मग असं म्हणून शेवट गोड होत नाही. शेवट अवघड असल्यामुळं आणि आवश्यक असल्यामुळं त्याच्याकरता प्रयत्नात राहावं लागेल.
काही थोडा
मग प्रयत्न करीत राहा. राम राम स्मरा. आधी आधी सुरुवात करा. किती घंटाभर नाही, एक दिवसाकरता, एका एका दिवसापुरतं नाही, दोन महिन्याकरता, चार महिन्याकरता, एका वर्षाकरता, काही काही म्हणतात तीन वर्षापासून माळ घातल्या येडी हाळद तीन जन्म गेले तर काम होईल. त्याच्याकरता काही थोडा बहुत लागपाठ. लागपाठ म्हणजे सतत राम राम दोन्ही अक्षरे सुलभ आणि सोपारे, जागा मागलिया पहारे, शेवटची गोड तेची खरे. सतत जागा, तन मन ध्यान द्या लावून या नीट. कशावर? शेवटाच्या ठिकाणावर. कारण हे शेवट असं आहे, नाटकात महाराज म्हणले शेवट तो कधी मज न कळे, कधी शेवट होईल मला कळत नाही. त्याच्याकरता त्याच्यावर लक्ष द्या. जरी करण या शेर गोड शेवट गा राम राम स्मरावे. महाराज म्हणजे आम्ही ते लक्ष डोळ्यापुढे ठेवलं शेवटाचं आणि त्याच्याकरता आटास केला, सायास केला, प्रयत्न. बऱ्याच लोकांनी प्रयत्न करून सक्सेस झाले नाही. तुम्हाला सर्वांना कथा माहित आहे, जास्त लांब येत नाही. जडभरत राजाने थोडा प्रयत्न केला. भरतानं ख्याती केली म्हणजे नाथ महाराज, कारण संसार त्यागणं, संसारातून अलिप्त होणं विषयापासून दूर जाणं तितकं सोपं नाही. पण राज्य वैभवाचा त्याग करून अरण्यात गेला, एकांतात राहून भजन केलं. कशा करता? शेवटा करता. पण महाराज म्हणजे नाही, गाला तो घातला, शेवट गोड झाला. राजा जडभरताचा सुरुवात चांगली झाली पण शेवट जमला नाही. आणखी एक उदाहरण सांगू का? चलत चलत वाल्या कोळ्याची सुरुवात धड झाली नाही पण शेवट गोड झाला. वाल्या कोळ्याची सुरुवात धड झाली नाही बरं का. ते काही महाराज नव्हता, सप्त्यात येणार घेत नव्हता, ज्ञानेश्वरचं पारायण करीत नव्हतं, कधी वारीला येत नव्हतं, कधी पट्टी देत नव्हतं, कुठं पंगत करीत नव्हतं. कोण वाल्या कोण? आता काही काही लोक त्याच्या भावकीतले आहेत की आता कधी पंगत द्यायची नाही, कधी पंक्तीत वाढायचं नाही, घरला वाढ नेल्याशिवाय वाड्या पळायची भावकी आहे. कुठे काम चांगलं आलं की अडवायचं, ते मला मान्य नाही म्हणायचं, फाटा फोडायचं. आडवा आडवी करण्यात नंबर एक वाल्या. सुरुवात गोड नाही. पण महाराज काय कोण्या जन्माचं पुण्य जमा झालं. नारदाची भेट झाली. नारद म्हणजे वाल्या हे कुणा करता गटुडे बांधणार आणि तुम्हाला बायका पोरं नाही, तुला मला नाही का? अरे बायका पोरं आम्हाला नाहीत म्हणून आम्हाला एक मी करू ना. तुला जरी बायका पोरं असले तर आता तुझ्या वैभवावर ते सुख भोगालेत, पुन्हा तुला ज्यावेळेस यमाचा मार बसेल ना तेव्हा ते थोडे जवळ येणार आहेत. हा खाताना असल्यावर पुन्हा येणार का मला विचारून येऊन हे गेलं विचारायला. बायकोला म्हणाले हे आता मी तुला कुणी कुणी काही करून आणून द्यालो म्हणणार, ह्याचा जाब मला येम विचारताना ह्याचं पाप तू वाटून घेशील का? बाई म्हणजे मालक ह्या हाताच्या बोटाला इचू चावलाय, त्याच्या मुंग्या इथवर आल्यात, मला सोसना गेल्या, तुम्ही अर्ध्या मुंग्या वाटून घ्या. त्यानं म्हणलं गांजा बोलीस का काय म्हणलं, इतू चावलाय तुला मुंग्या वाटून घ्या म्हणतेस मला म्हणला काय तुला इतू चावल्यावर मुंग्या मला वाटून कशा घेता येतात? बाई म्हणजे मी तेच सांगाले, म्हणजे हातातल्या मुंग्या तुम्हाला वाटून घेता येणार, तसं तुम्ही केलेलं पाप मला वाटून घेता येणार. शाटच बसला, बापा बापा बापा. ह्याच्याकरता एवढे काम करून उपयोग झाला नाही. गेला नारदाच्या पायावर डोकं ठेवलं, नारदा मज नाही कोणी तुमच्या पाऊला.